लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सण उत्सव म्हटलं की खरेदीचा हा भाग आलाच. गेल्या काही वर्षांपासून मकर संक्रांतीच्या सणाला पारंपरिक कपडे खरेदी करून सणाचा उत्सव साजरा करण्यावर भर दिला जातोय. विशेषतः तरुणाई आणि लहान मुलं हे काळ्या रंगाचे कपडे परिधान करून मकर संक्रांतीच्या सणाचे सेलिब्रेशन करत आहे. आणि मकर संक्रांतीच्या सणाचा खरेदीचा हाच ट्रेंड लक्षात घेता ओझर शहरातील गायत्री फॅशन या ठिकाणी खरेदीदारांसाठी असंख्य अशा ऑफर्स लागू करण्यात आलेल्या आहे. पुरुष तसेच लहान मुलांसाठी देखील या ऑफर्स देण्यात आलेल्या आहे. या ऑफर्समध्ये 9000 रुपये किमतीचा 3 पीस आणि इंडो वेस्टर्न हे केवळ 3000 रुपयात उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तसेच 5000 रुपये किमतीचे 2 पीसेस हे 2000 रुपये या अल्पदरात उपलब्ध आहे. 3000 रुपये किमतीचा शेरवानी अगदी 1000 रुपयांपासून उपलब्ध आहे. तर 3000 रुपये किमतीचे ब्लेझर्स हे अवघ्या 1000 रुपयात ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सण उत्सवांसाठी पारंपरिक पोशाख म्हणून कुर्ता पायजमाला विशेष प्राधान्य दिलं जातं आणि हीच ग्राहकांची पसंती लक्षात घेऊन 1700 रुपये किमतीचा कुर्ता सूट्स हा अगदी 600 रुपयात उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर 800 रुपये किमतीचा कुर्ता पायजामा हा 300 रुपयात तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येईल. तर लग्न सराईत वापरले जाणारे पेशवाई धोती हे अगदी 500 रुपयात उपलब्ध आहे. त्याचबरोबर jeans, formal shirt, T shirt यावर देखील भरघोस अशी सूट देण्यात आलेली आहे. युवकांनी सण उत्सव सोबतच लग्नसराईसाठी लागणाऱ्या खरेदीसाठी गायत्री फॅशन्स या ठिकाणी खरेदीचा आनंद घ्यावा असे आवाहन गायत्री फॅशन्सचे संचालक महेश झांबरे यांनी केले आहे.
नमस्कार, मी महेश गायत्री फॅशनमधून. हा जोधपुरी आपला 8,999 MRPचा आहे. तर साधारण आपण हा 1499 सध्या ऑफरमध्ये देतो आहे. थोडं सणांचं महत्त्व कमी होत चाललं आहे, तर आपण त्यासाठी आपल्या खास ग्राहकांना एक नवीन हे दिलेलं आहे, नवीन वर्षाचं. हा आपण 3000चा 999 रुपयात देतो आहे. याच्यामध्ये 2 पीस आणि 3 पीस दोन्ही आहे. 2 पीस आपण 1999ला देतो आहे आणि 8000 किमतीचा 3 पीस आपण 3000त देतो आहे. तर याची फॅब्रिक क्वालिटी, अस्तर, फिनिशिंग सगळं छान आहे. एकदा ग्राहकांनी आवर्जून व्हिजिट द्या. कुर्ता पण आपण 599 रुपयाचे, 1600-1700 रुपयाचे जे कुर्ते सध्या 599 रुपयात आपण फ्लॅट रेट ठेवलेले आहे. आणि जॅकेट सूट वगैरे 999 रुपयात, 1999 रुपयात चांगले ठेवलेले आहे. 1499 रुपयात जे 3000, 4000, 5000 किमतीचे, तर एकदा ग्राहकांनी आवर्जून भेट द्या.
गायत्री फॅशन या ठिकाणी खरेदीचा आनंद लुटण्यासाठी तुम्हाला ओझरमिग शहरातील बस स्थानकासमोर असणाऱ्या प्रियदर्शनी शॉपिंग सेंटरमधील गायत्री फॅशन या दालनास भेट द्यावी लागेल. तसेच ही ऑफर्स काही काळासाठीच लागू असून ग्राहकांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन देखील गायत्री फॅशनचे संचालक महेश झांबरे यांनी केले आहे. Azhar Qadri, Nashik news, Ozar MiG.